शब्द माझ्या पास आहेत नाही की हे एक भावनात्मक पहल माझ्यासाठी हे बलिदानची भूमीमध्ये, वडगावची भूमी मराठा साम्राज्याचा प्रतीक केवळ नाही, पण भारतीय स्वतंत्र संग्रामचा प्रतीक आहे. अंग्रेज भारतवर राज करायचा आणि भारताचा सपूतही पाटील बुवा महादजी महाराज त्यांनी काय शिकस्त दिली अंग्रेजला. आणि हे दर्शकगृहामध्ये मी चित्र मी पाहिले, पण न्याय करायचा आहे ते चित्रामध्ये. अंग्रेज जनरल महादजी महाराजांच्या समोर नतमस्तक नाही, षष्टांग नतमस्तक झाला होता. आणि भारता भारताच्या आझादीच्या संग्राममध्ये महादजी महाराजांचा अतिमहत्वपूर्ण एक योगदान झाली होती. एक माणसा पानिपतच्या लढाईच्या नंतर अपाहिज, एकही पाव होता त्याचा. दहा वर्षामध्ये कुटुंबचे सोळा भाऊ बलिदान झाले पानिपतची तिसरी लढाईमध्ये. कनेरखेडमध्ये सोळा खंबाचा सोळा दीपक लावून मी आता आलो. काय मानसिक विडंबना होती तुम्ही कल्पना करा. आणि त्यांची बायको महाराणीचा आणि राजमाताचा जेवरला विकून सेना खडा केली आणि दहा वर्षामध्ये मकर संक्रांतीचा दिवस सतराशे एकसष्ट आणि दहा वर्षामध्ये मध्ये दहा फरवरी सतराशे एकाहत्तर मध्ये छत्रपती महाराजांच्या स्वप्न साकार केला. हिंदवी स्वराजचा लाल किल्लेवरती भगवा ध्वज फडकायचं कार्य महादजी महाराजांचा होता. आणि इथेच वडगावमध्ये अहमद शाह अब्दालीला शिकस्त द्यायच्या नंतर, शाह आलमला शिकस्त द्यायच्या नंतर, मुघलला, त्याच्यानंतर अंग्रेजला शिकस्त दिला.
आणि संपूर्ण भारतामध्ये अंग्रेजचा राजला समाप्त करायचा संकल्प त्यांचा होता. अंग्रेजांचा इतिहासमध्ये लिहायला लिहायला आहे, मुख्य काटा अंग्रेजचा भारतमध्ये नाही, एशियामध्ये महादजी शिंदे आहे. हे वीरता होती हे योद्धाचा आणि त्याच्या स्मरण येथे झाला. मी आपणला सगळ्यांना, प्रशासनला, समाजसेवक, लायन्स क्लब सगळ्यांना, महादजी महाराजच्या प्रतिष्ठानची संस्थाला मनापासून मी धन्यवाद अर्पित करतो आणि ही संकल्पना देतो की पुढच्या वर्षामध्ये आपण मला निमंत्रण दिला, मी येणार, आपणच्या जवळ येणार आणि चांगला व्याख्यान हे ठिकाणी आम्हाला करायचं आहे, हे ठिकाणीला डेव्हलप करायचं आहे. इतिहासच्या संस्थान स्कूलचा बालक आणि बालिकाला घेऊन येथे इतिहासचे शिक्षा द्यायचं आहे. आमचे भारताचा इतिहास, सुनहरा इतिहास पंतप्रधानच्या समयामध्ये, नरेंद्र मोदीजीच्या समयामध्ये आता विश्व पटल पर आला आहे आणि ते सुनहरा इतिहासमध्ये एक नवरत्न नाही, मोठा नवरत्न आमचे पाटील बुवा महादजी महाराज आहे. आपण सगळ्यांना फार फार धन्यवाद, शुभेच्छा. जय हिंद, जय भारत.